नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, भारतीय संस्कृतीचे जतन केल्यास वृद्धाश्रम बंद होतील, नागवडे यांचं प्रतिपादन. तर गुरुपौर्णिमेनिमित्त प्रथम गुरु माता पिता पूजनाचे नागवडे स्कूलमध्ये संस्कार, याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील शिक्षणात अग्रेसर असलेले शिवाजीराव नागवडे डेप्युटी स्कूल व कौशल्यदेवी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गुरुपौर्णिमेचे निमित्त विद्यार्थ्यांनी आपले प्रथम गुरु असलेले आईवडिलांचे अनोख्या पद्धतीनं पाय धुवून पूजन केले. या पूजन प्रसंगी वातावरण रोमांचक झाल्यानं सर्वजण भावूक झालेले दिसून आले. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती व स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांचे प्रतिमाचे पूजन करून व दीपप्रज्वलनाने यावेळी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे ज्येष्ठ पर्यवेक्षक बी के लगड सर होते. मोठ्या संख्येने माता व पिता पालक मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी झाले होते. शिवाजीराव नागवडे डेप्युटी स्कूल व कौशल्यदेवी इंग्लिश मीडियम स्कूल यामध्ये जरी इतर शाळांप्रमाणे इंग्रजी माध्यमातून मुलांना शिक्षण दिले जात असले तरी भारतीय संस्कृती जतन व संवर्धन व्हावे, तसेच आपली भारतीय संस्कृती पुढील पिढीपर्यंत संक्रमित व्हावी या शुद्ध हेतूनं वर्षभर विविध सण, उत्सव, जयंती, वारकरी दिंडी, गणपती उत्सव, स्नेहसंमेलन, विद्यार्थी व विद्यार्थिनींना स्व संरक्षणाचे शिक्षण आदी उपक्रम येथे राबवले जातात. यामुळे नागवडे स्कूलकडे पाहण्याचा पालकांचा व विद्यार्थी शिक्षणासाठी पाठविण्याचा कल जास्त असल्याचं दिसून येतो. यावेळी विद्यार्थिनी नवनाथांचा जन्म व गुरु शिष्यांची अलौकिक अखंड परंपरा याविषयीची नाटिका उपस्थितांसमोर सादर करून सर्वांचेच मन जिंकून घेतले. या प्रसंगी विद्यार्थिनींनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
I am thankful and grateful of our school that it gave us precious opportunity to spend some memorable time with our parents. It gave us uh, it gave us chance to do Charan Pujan of our parents, which is very grateful thing to all of our students.
And this fu- function also help us to express our feeling towards our parents, and uh, that is very uh, proudful moment for us to uh, do Charan Puja of our uh, parents and to express our uh, feelings for our parents that uh, usually we uh, can't uh, explain, but uh, in this function we are uh, honorable to express our uh, feelings.
ह्या कार्यक्रमानिमित्ताने माझ्या मनामध्ये ही भावना जागृत झाली की जो आईवडिलांचा किंवा शिक्षकांचा आदर करेल त्या त्याचा जग खूप सन्मान करेल. त्याबद्दल मी माझ्या सर्व अध्यापकांचे खूप खूप आभार मानते आणि थांबते.
पालकांनी या कार्यक्रमाविषयीच्या आपल्या प्रतिक्रिया दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर यावेळी दिल्या.
आज या ठिकाणी शिवाजीराव नागवडे डेफोडील स्कूल आणि कौशल्यदेवी नागवडे म, इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने अ, या शाळेनं आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेचा जो कार्यक्रम ठेवला त्याबद्दल प्रथमतः शाळेच्या प्रिन्सिपल मॅडम आणि सर्व स्टाफचं या ठिकाणी मी सर्व पालकांच्या वतीने हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. आणि आजच्या युगामध्ये अ, पाल्य या ठिकाणी पालक आणि म्हणजे आईवडील आणि शिक्षक हे विद्यार्थ्यांच्या प्रती असलेलं नातं दृढ करण्यासाठी हा एक चांगला उपक्रम या शाळेने आयोजित केला. त्याबद्दल शाळेचे जेवढे आभार क- व्यक्त करावे तेवढे कमी आहेत. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये अशा प्रकारचे उपक्रम शाळेने जास्तीत जास्त आयोजित करो, अशी प्रत्येक शाळेला एक सद्बुद्धी या ठिकाणी येवो आणि अशा प्रकारचे कार्यक्रम चांगल्या प्रकारे आयोजित हो अशी या ठिकाणी सर्व पालकांच्या वतीने अशी इच्छा व्यक्त करतो आणि शाळेला पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
आज अ, शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूलमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त जो कार्यक्रम ठेवला, गुरूंबद्दल आदर, आई वडिलांबद्दल आदर, आणखी आता हल्लीच्या काळामध्ये टीचरांविषयी पण आदर थोडा कमी होत चाललाय, तर हा आदर द्विगुणित व्हावा, आज शिक्षकांचं गुरुचं महत्त्व वाढावं, याच्यावरती प्रोग्राम जो ठेवलाय तो शाळेने हा फार उत्तम कार्यक्रम ठेवलाय. हल्ली हे संस्कृतीची मूल्य ऱ्हास होत चालली आहेत, तेव्हा हा प्रोग्राम इतका अत्यावश्यक होता असं मी म्हणेन.
आज या ठिकाणी शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल प्रथमतः मी या ठिकाणी इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापिका नीतू दुलानी मिस यांना धन्यवाद देतो. कारण आजचा हा जो काही गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे हा विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. कारण दिवसेंदिवस विद्यार्थी आणि पालक यांच्यामधलं जे नातं आहे हे कमी होत चाललेलं आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना नक्कीच या कार्यक्रमामधून एक अशा प्रकारचा संदेश मिळेल. आपण जर असं पालकांचं या ठिकाणी एक जे नातं टिकवायचं असेल त्यासाठी आपण अशा प्रकारे हा गुरुपौर्णिमा कार्यक्रम घेतल्यामुळे भविष्यामध्ये जे वृद्धाश्रम आज संख्या वाढत चाललेली आहे हे नक्कीच या ठिकाणी बंद होतील आणि विद्यार्थी त्यामधून प्रेरणा घेतील व आपल्या आईवडिलांची आपल्याकडेच घरी सेवा करतील अशा ठिकाणी मला अपेक्षा.
कौशल्यादेवी इंग्लिश मीडियम स्कूलच्या शिक्षिका प्रियंका नागवडे यांनी गुरुपौर्णिमे या कार्यक्रमाविषयी विस्तृत माहिती दिली.
संपूर्ण महाराष्ट्राला समाजकारणी म्हणून परिचित असणारे आदरणीय शिवाजीराव बाप्पू नागवडे तसेच आदरणीय राजेंद्रदादा नागवडे व अनुराधाताई वहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूल व कौशल्यदेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेने गुरुपौर्णिमेनिमित्त अत्यंत सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं. संस्थेचे इन्स्पेक्टर माननीय एस पी गोलांडे सर तसेच प्राचार्य नीती दुलानी मॅडम यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. अनेक पालकांनी यासाठी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला.
या कार्यक्रमात प्रमुख पाहुण पाहुणे म्हणून लाभलेले ज्ञान ज्ञानदीप ग्रामीण विकास संस्थेचे निरीक्षक माननीय बी के लगड सर, तसेच छत्रपती शिक्षण संस्थेचे निरीक्षक माननीय सचिन लगड सर, नागवडे नागवडे सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक माननीय मुरलीधर भोस सर हे उपस्थित होते. सर्व पालकवर्ग या ठिकाणी उपस्थित होता. या कार्यक्रमात सर्व पालकांनी गुरुपौर्णिमेनिमित्त गुरु आणि शिष्याचं महत्त्व काय हे मनोगतातून व्यक्त केलं. तसेच उत्स्फूर्त विद्यार्थ्यांनीही आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. तसेच सर्वात प्रथम गुरु आपले आईवडील असतात, म्हणून या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपल्या आईवडिलांचं प्रथम पूजन केलं. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी नवनाथांचा जन्म एक आपल्या सुंदर अशा नाटिकेतून सादर केला व हा कार्यक्रम पालकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने अतिशय सुंदर पद्धतीने संपन्न झाला.
भारतीय संस्कृतीचा इंग्रजी माध्यमांद्वारे ऱ्हास होतोय असे अनेकांचे मत आहे. परंतु पालकांनी संस्कृती व सुयोग्य संस्कार देणारे तसेच अद्ययावत नवीन शिक्षण देणाऱ्या नागवडेंसारख्या शाळा निवडून त्यामध्ये मुलामुलींना तेथे शिकवले तर भविष्यात वृद्धाश्रम बंद होतील अशी प्रतिक्रिया पालकांनी यावेळी व्यक्त केली आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.